काम नाही काम नाही झालो पाही रिकामा. रिकामा वेगळा आणि रिकाम टेकडा वेगळा. काही रिकाम टेकडे काहीच करत नाहीत. तुकाराम महाराज रिकामा झालो म्हणतात म्हणजे काय? कामक्रोधाने रिकामा झालो, अज्ञान घालवलंय. म्हणून पूजा काही न करणे याचा अर्थ काय? कर्मण्य कर्म य पश्येद कर्मणी च कर्मयः स बुद्धिमान मनुष्येषु स युक्तः कृत्स्न कर्मकृत. तिथल्या ओव्या बघा. सर्व काही करत असताना सुद्धा आपला अकर्तृत्व बोध त्याच्यात राहणं. मी करत असलो तरी मी काहीच करत नाही. तो कर्मे करी सकळे, न शिंपे जळी जळे पद्मपत्र. करतोय सगळं परंतु मी काही करत नाही अशा बोधात राहणं, स्वरूपात राहणं हेच पूजा काही न करणे आहे.